प्रत्यक्ष त्यामध्ये आम्ही सांगत होतो की स्टॉपवर या, स्पॉटवर या, आपण प्रत्यक्ष तिथं बघू की आमची जमीन कुठे आहे.
ठीक है, अभी भी मैं आपको ये बोल रही हूँ, एक बार जो प्लान आया था उसमें जो चौबीस मीटर का रास्ता गया है उसके अगेंस्ट आपको कुछ मिलता है तो आप
हा, जर करायचं. माननीय उपजिल्हाधिकारी मॅडम या नवापूर तहसीलला आलेल्या होत्या. त्यांनी अचानक आम्हाला अ, नोटिसा पाठवल्या. एम I D C अंतर्गत दिवाळफळी ते अ, वासरवेल फाट्यापर्यंत जो रस्ता रुंदी करण्याचे जे काम सुरू आहे ते काम अत्यंत बेकायदेशीरपणे सुरू आहे. शेतकऱ्यांना न विचारता, नोटिसा न करता बेकायदेशीरपणे अ, रस्त्याचे रुंदीकरण काम सुरू आहे. त्याला सत्यशोधक शेतकरी सभेने आणि शेतकऱ्यांनी विरोध केला. त्या विरोधाच्या अ, बाबतीत माननीय अ, जिल्हाधिकारी मॅडमने आज बैठक बोलवली होती. त्या बैठकीमध्ये आम्ही हेच मुद्दे मांडले की एम I D सीने आपलं या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तीन किलोमीटरची रुंदीकरणाची परवानगी मागितली. त्या तीन किलोमीटरमध्ये पण आम्ही बसत नाही. त्याच्यानंतर परत पाच पंच्याहत्तर मीटरची अ, परवानगी घेतली, त्या त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बसत नाही. आमचा शेतीचा जो गट नंबर आहे तो सत्तर आहे. हा सत्तर गट नंबर कुठेच बसत नाही. आमच्या जमिनीमधून पूर्वी जो रस्ता गेलेला आहे तो साडेतीन मीटर.